अरे बापरे, मस्त गिफ्ट गिफ्ट आणलं. काय आणलं रे बापा एवढं गिफ्ट? हा हो ज्योती, काय आणलं होतं माझ्यासाठी गिफ्ट? हा काय या डब्यात?
शर्ट आहे, पॅन्ट आहे, घेतलं ना. आ त्या भाऊजीनं आणलं ना काल मायापासून, तिनं गेलो होतो रात्री घेऊन आलो त्यासाठी. आ
अहो काय लिहू बाई एवढा खर्च केला हो बिन फालतू? हा ज्योती, हा जरुरी आहे का राखी बांधलं तर भावाले असं घेतलंच पाहिजे बा म्हणून? राखीचा मान असते, असं काही थोडी असते. हा काय रे एवढा खर्च केला त्या जवायच्या मांग?
ए बाई, चार वर्षानंतर बांधून राहिली मी त्याले, तर मी काय घेणारच नाही. तशी मी पहिले घेऊ नाही का त्याले? आ शाळेतले पैसे राय माये, त्याच्यातले घेऊ, बाबाले मागो. आता हे चार वर्ष झाले मी नाही बांधली त्याले, तर येऊ दे ना मग एक वेळची कसर चांगली काढली ना. आता चांगलं महागाचे कपडे घेतले, वॉच आहे त्याच्यात, तिच्या रोशनीसाठी आहे त्याच्यात साडी, दोघाही नवरा बायकोला घेतलं. तिले अक्षित बांधा लागन ना रोशनी दे. हा भावजाई होय तर.
<laughs> रोशनी ते घेतलं का? रोशनी तर हावलीच आहे. हा तिले तर पाहिजे साड्यावर साड्या, साड्यावर साड्या. तिले काय आहे? हा साड्याच पाहिजे तिले. <laughs> ते तर खुशच होईल मस्त.
माय बाई, तिच्यासाठी घेतली का हो साडी व? आ ज्योते, दोघा नवरा बायकोली इकडे जेवण आहे व. हा सांगितलेलं बरं पहिलेच. हा जवायला घेऊन येजो न तू येजो.
आई व आई, मी माझ्या घरीच जेवतो, माझ्या घरीच करतो, सासूले करू लागा लागन काय म्हणन तू आम्हाला सांगशील आणि माझ्या सासूले आणि सासऱ्याला नाही सांगशील तर त्याला बेकार वाटत नाही का? आणि त्या जावायला बेकार नाही वाटत? नाही नाही, आणि राहू दे, काही सांगू गिंगू नको, घरीच बनवतो राखी. हे बी आलेली आहे, जीवा आलेली आहे घरी. मग राखी बांधायला जीवा आली ना घरी, ते बी आहे. आम्हाला दोघांना सांगशील ना, मग तिले नाही सांगशील का? तिची पोरगी आहे अजून जीवाची. हा राहू दे.
माय बाई जीवाई आली काय व? हो तिची पोरगी आली असन बाई जीवाची. हो ते आली असन बाई राखी बांधाले. अं, आता मी म्हणलं तुम्हाला दोघा नवरा बायकोले सांगतो बाई इकडं. बरं राहू दे मग आता, त्या घरी पाहुणे आले म्हणतं तर तुले करास लागन ना.
मग नाही तर काय, ते माझी मैत्रीण आहे, मी इकडे जेवायला येईन आणि तिकडं काही करीन नाही काम धाम. आता एकटीच करून बिचारी जीवा. आणि बरं वाटते का तू मला सांगशील ना तिले नाही सांगन तर? राहू दे, मीच तिकडंच करतो घरी मस्त स्वयंपाक. राहू दे, राखी आहे तर तिले ती नाही आणलं भावासाठी, आम्हाला साडी घ्या लागन तिले. आता आता जेवण खावणं झाले म्हणजे एक साडी गाणी घेऊन येतो तिच्यासाठी आणि तिच्या पोरीसाठी फरक मारक घेऊन येतो, जातो जतीन मी. आणि तसंही बी पुढल्या महिन्यात मायाला सातवा महिना आहे तर करशील नाही का आई?
मस्त दिसून राहिली मग हाताले राखी ज्योतीनं बांधलेली चार वर्षानंतर. मला भली खुशी झाली. पण ज्योती तू काही असो, माझ्यासोबत भांडण करो का काही असो, राखी बांधल्यावर मला लयच वेगळं वाटू राहिलं. हा ज्योती पण नुसती भांडणच करत राहते माझ्यासोबत, नुसती भांडण करायला. <laughs> कशी बहीण आहे आई आहे माईवाली, मोठी बहीण आहे म्हणते. हा नुसती भांडणच करते. मला तर असं वाटलं का आज राखी बांधते का नाही बांधत का म्हटलं. हा का टोमनेच द्यारी येते का काय तो.
लग्न यावं झाले बाई तुमचे दोघाचे बी. आ इले लेकरू झालं तिले आता होणार, तरी पण तुमचे भांडणं सरतच नाही का रे? आ राखी बांधून राहिली, चांगली राखी बांधली तिनं तुले, आणि तरी पण म्हणतो टोमणे मारायला आली म्हणून. आ काही लाज वाटते का नाही वाटत रे तुले सूरज?
नाही पाय ना, आ जस काय मीच टोमणे मारतो आणि हा काहीच नाही करत. टोमणे मारायला कधी माझ्या नवऱ्याने मारते टोमणे, कधी मले मारते. आ माझ्या नवऱ्यासोबत एक तरी शब्द बोलते का हवाला? आ मोठा हे होय ना तो भाऊजी होय ना, याच्यापेक्षा तर मोठाच आहे. आ बहिणीचा मोठा नवरा म्हटल्यावर एक शब्द बोलत नाही त्याच्यासोबत, मग तो क- हे नाही करन का?
नवरा बोलते काय माझ्यासोबत? हा बोलते त्या नवरा हमेशा आपल्या नवऱ्यासोबत भाग घेतो म्हणून मग मला त्या राग येते ज्योती. हा ज्योती राग आली मग त्या नवरा बोलते का, म्हणतो का तू त्या नवऱ्याला का मा- माझ्या भावासोबत कोण नाही बोलत बा म्हणून? हा बोला रे, माझ्यासोबत बोलत नाही, तिकडं तोंड करते. मी पाहिलं त्याच्याकडे तिकडं डोळे करते. हा किती वेळा अपमान केला त्या नवऱ्यानं मायावाल्या, मग मी काय नाही बोलू?
अजूनही बोलत नाही का हे दोघे जण एकमेकासोबत बाप्पा?
नाही नाही, मग जतीन सांगे मले, म्हणे ते राणीचा नवरा आला होता का नाही तर रात्री एकासोबत एकमेकासोबत जेवण नाही केली काय ना, आता तो यायचं काहीतरी झालं म्हणते दोन दोन गोष्टीचं. हा सांगे मले त्या भाऊ होय म्हणून चुपचाप बसलो म्हणे मी, दुसरा असता तर चांगलं काढलं असतं म्हणे धरून. याला शोभते काय हो? हा जवळसोबत असं हे करा रे सूरजले.
जाऊ दे आता, जाऊ दे ज्योती, त्या नवऱ्याला सांगतो माझ्यासोबत म्हणा ठसनीत नको राहत जाऊ. त्या नवरा कधी बी कधी माझ्यासोबत ठसनीतच राहते. इंजिनियर आहे म्हणून काय मग माझ्या डोक्यावर बसते काय तो नवरा?
पोट बदमाश आहे बाई हे सूरज. जाऊ देव बाई, तू लक्ष नको देऊ त्याच्याकडे, तू काय लय लक्ष देतो ते पोट मजाक करते सूरज. बोल ना बोल नाही तर काय हो.
बोलो का नाही बोलो, मला काही नाही करावं लागत, दोघांचं दोघं पाहून घे. आणि वा बोलो उघडते सुनेले बोलो. आणि माझ्या सातवा महिना कधी करतो तो? पुढल्या महिन्यात मला सातवा महिना लागते नाही.
आम्ही करतो ना वा करतो ना, अशी कोण म्हणून राहिली होतो ज्योती? हा आता ते सातवा महिना नाही करीन बाई मी. वा वा वा, पहिलं पहिलं होय ते आलं ना, खरंच करणार नाही का काही पण आपली करतो ना. लागायच असेल तुला अजून सातवा महिना, सहावाच चालू आहे करो ना.
हो हो, सहावाच महिना चालू आहे, टाइम आहे अजून. बोला ना वा, रोशनी ले, रोशनी ये ना वा, बस ना, अक्षित लावतो ना, ये ना.
लाव तू अक्षित लाव, मी अनिलले राखी बांधायला जावं लागल ना बाई मले. हा दरवर्षी मी त्यालेच बांधतो हो राखी, वाट पाहते हो बिचारा अनिल आपला. हा राणीचा बाप बांधून येतो त्याले राखी.
माय बाई किती चांगली राखी आहे व, राधा कृष्ण आहे बाई राखीवर ह्या वाल्या तर. मस्त राखी आणली हो, कुठून आणली होतो ना, कोणत्या दुकानातून आणली होतो ना? आ हो हो संध्या आई, मी ना घरी बनवली ना राखी, सामान आणलं मी ना घरी बनवली मी राखी. मग मा- मी शिकली ना राखी बनवायचं, मला येते बनवता, घरी बनवली मी राखी दादासाठी मस्त स्पेशल. माय बाई हो का, मस्त बनवली हो राखी तर. आ राखी बनवली खरंच मस्त बनवली तू ना संध्या राखी. अन का रे सागर श्वेताच्या घरी जाता का ते येऊन राहिली इकडे? मला तर फोन नाही आला तिचा सकाळी.
नाही नाही मीच जाणार आहे. तिचा फोन आला होता, दादा म्हणे तुझे म्हणे माय नाही होत म्हणे आपल्या आता साधी म्हणे मी, आणि मग काय येऊ म्हणे मी, फालतू चान्स काय देऊ म्हणे घरच्या लोकायले बोलाले, म्हणून मग का मी येत नाही म्हणे, तर दादा तूच ये म्हणे, तुला तू ये आलं तरी जमते म्हणे. मी म्हटलं ठीक आहे बा चालते म्हटलं, तसं आहे आज मी घरीच आहो, येतो म्हटलं.
नाही नाही बरोबर आहे, तिचंही बरोबर आहे ना, तिचंही बरोबर आहे. आता तर गेली ते परवाच्या दिवशी, मग जाऊ दे, लय दिवस राहिली गेली, राहू दिला त्या लोकांना, काय म्हणायचं आहे त्या लोकायले, जाऊ दे, ते जाणं होते ना, तुला सुट्टी आहे ना, जाय मग, जाय जाय. तिले काही घ्या लागेल ना रे बाबा आपल्याले. हा तू जाऊ दे, नाही तर मग पैसे गिसे टाकून देतो मग.
आता राहू दे, आता काही घेत नाही, आताच साडी घेतली ना श्वेताने, राहू दे, अं, आरतीत काही पैसे टाकून दे आणि येऊन जातो मग मी. आजच येतो मी, काही रात घेत नाही तिथं.
बरं ठीक आहे, चालन चालन. दादा मला दे ना रे, हा मी ना राखी बांधली ना तुले हजार रुपये दे ना मला.
पैसे देऊ हो तुले? हा <laughs> हो संध्या, रोजचे तर घेतो माझ्याकडून, पन्नास घेऊन शंभर घेऊन, हा दोन दिवस गेले का तीन दिवस गेले का शंभर घेऊन पन्नास घेऊन, हा दिलेच पाहिजे असे जरुरी आहे का तुले? हा आई हे पाहिलं शाक्ती आहे बरं आई. हा संध्या, म्हणजे तू राखी बांधून राहिली तर मला काय बोली करून बांधून राहिली का? आता मी राखी बांधली मला देणार आहे हजार रुपये, हे काय होय हो? हा <laughs>
पाय हो दादा कसं म्हणते, पाय हो मलाच असं म्हणते हो, पन्नास then शंभर then दिले तर मग काय झालं? <laughs> दिले तर काय झालं रे? हा बहीण होय ना ते, तेवढ्या नाही गेली का रे ते? हा दिलं तर दे ना तिले, दे, मागते ते तर एकच वर्षातून रागी येते एकच वेळा, दे तिले. हा <laughs> तिने शर्ट घेतलं ना तुले, मग स्कॉलरशिपच्या याच्यातून दे तिले, <laughs> पैसे मागते ते तर दे, काही घ्या ना बिचारी ते.
शर्ट घेतलं मला, आणि तुला पैसे घ्यायचे कोण दिले हो?
आता स्कॉलरशिपचे भेटले ना मला पैसे, तर त्याच्यातून घेतलं, मी नाही घेतलं, श्वेताताई नाही घेतलं, मग मग मी नाही घेतलं. चांगला कलर आहे, आपला आकाशी कलर आहे, वहिनीला आवडला तो कलर.
असं असं वहिनीला आवडलं का? वहिनी त्या वहिनीची ना राणीची पसंत चांगली आहे, चांगली आहे. आण मग, आण ना, घालतो ना मी, आण घालूनच जातो स्वतःच्या घरी. आण कोणता आहे तर पाहतो ते कसा घेतला तर.
हाय राखी गिकी सर्व आणलं, हा अक्षित गिक्षित सर्वच आणलं, ताटही आणलं, आणि शर्टाचा बॉक्सच घेऊन यायची विसरली. थांब आईच्याच रूम मध्ये ठेवलेलं आहे मी शर्ट आणतो थांब.
बाबाईच्या बहीण लायण्याच्या घरी गेले, लायण्याच्या घरी जा आधी, काय ते गेले न काय नाही तर काय माहित.
काहून तुम्हाला एवढं काय पडलं बाबाचं? जाऊ दे ना, गेले तर गेले, या ना उद्यापर्यंत.
हो राखी बा निर्मला बाई येन ना मले आता, मग दरवर्षी येते न बिचारी न चुकता मले राखी बांधाले. आता येन ना, माझ्याजवळ पैसे नाही आहे सध्या, हा काहीच पैसे नाही आहे माझ्या खिशात. आता तिले काय देऊ? राखी साडी नाही घेतली ना काही नाही घेतली तिले, हा माझ्या लक्षातच राहिलं नाही तिच्यासाठी साडी घ्यायचं. हा
माय बाई हो, एखादी उदार पादार साडी घेतली असती, आ दिली असती शंभर शंभर रुपये कडून. आ तिले काहीच नाही घेतो निर्मलाबाईले, मागच्या वेळेस तिले काहीच नाही घेतलं, म्हणतही नाही बिचारी निर्मलाबाई. आ ह्यावेळेस माई इच्छा होती तिले साडी घ्यायची, दरवर्षी ती तुम्हाला राखी बांधते हो तेवाली. आ पण मायवाले ना लक्षातच राहिलं नाही बाई त्याचंवालं, आ आपल्या निर्मलाबाईचं. आता एवढ्या रात्री कुठं राहू द्या, नाही तर पावसात काय लई येईन तिथे राखी बांधाले निर्मलाबाई. उद्या सकाळी यांना राखी बांधाले, मग मी जाईन आणि गावातल्याच त्या वैद्याकडं का नाही साडी घेऊन येईन चांगली एक पाहून तिच्यासाठी.
नाही नाही, तुले काय वाटते हा ते येणार नाही, ते येतेस पाहिजो. ते राखीच्या दिवशीच मला राखी बांधते, ते येतेस तू पाय ना, येतेस ते. हा येत नाही तर काय ते बाई निर्मला बाई मले राखीच्या दिवशीच राखी बांधते. ते कधी अशी मले दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी राखी बांधत नाही. हा ती येतेस, पाणी असो का पाऊस असो ती येतेस. हा कसं करावं च्या बहीण, मलाही नाही समजून राहिलं. हा
जाऊ द्या मग, आली बी तर तुम्ही राखी बांधून घे जा, मी चांगली उद्या साडी घेईन तिच्यासाठी. हा शंभर रुपये हाय टाकून दे जा आरती मग तिच्या. आ जमन ना असं उद्या सकाळी मी साडी घेऊन येईन आणि तुम्ही मग तिच्या हाताने देऊन दे जा तिले.
नाही वाटत च्या बहीण तर दरवर्षी बांधते बिचारी राखी मले. हा आपलं नाही, आपले दिवस नाही का बरोबर राहतच नाही, काही नाही काही काही नाही काही गिरेमान येतेच आपल्या मागं. हा बिचारी न चुकता येते हो राखी बांधाली. बरं जाऊ दे, उद्या सकाळी त्या वैद्याच्या तिथून साडी घेऊन येतो तू तीन चारशे रुपयाची चांगली. हा चारशे पाचशे रुपयाची घेऊन येतो लागेच, देऊन देईन उद्या सकाळी तिले माझ्या हातानं. आता येणारच ते राखी बांधायला, तू पायी ते का नाही बिना राखी बांधल्यानं राहत नाही म्हटलं अंती.
अनिता, अय अनिता, अनिल आहे का वा बाई व घरी? अनिल आहे का वा? अनिता
पाय पाय हाय निर्मलाबाईच होय, निर्मलाबाईच होय, निर्मलाच होय. आली बिचारी राखी बांधायला. पाय हाय तुला म्हणलं ना ते न चुकता येतेच म्हटलं, पाणी असो पाऊस असो ते येतेच राखी बांधाले. आलीच ना ते. चाल बरं चाल बरं.
मग हाय नाही काय हो घरी दोघही नवरा बायको वा? अनिल हाय नाही का हो बाई घरी व? हाय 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 निर्मला बाई, येतो येतो बाहेर. हाय हाय. अहो मी म्हटलं अनिल हाय का नाही गड्या म्हटलं घरी. आ हाय ना, तो आवाज तर आला मला त्याचा. हाय ना बाई, हाय ना रानचे बाबा हाय ना घरी. अहो मला असं वाटलं एवढा पाऊस चालू आहे गड्या बाहेर, येणार नाही म्हटलं. तू उद्या सकाळी की काही बांधली असती हो राखी. आ चांगला आरामशीर मस्त सकाळी आठ नऊ वाजता आली असती बांधाले. नाही व, मी राखीच्या दिवशीच राखी बांधतो माझ्या भावाले अनिल रे. मग मला बरं नाही वाटलं असतं, मग मी बांधली नसती तर. उद्या सकाळी आता कसं स्माइलीच्यानं वेळ भेटत नाही काही नाही, अजून मग थोय बी त्याच्या कामावर गेला असता. आ बांधू दे ना, जाऊ दे, दे बरं आवाज त्याले. हातपाय धुवत आहे, हातपाय धुवत आहे, घरीच आहे तरी ते म्हणूनच राहिले होते मला का बाई ये नो म्हणे बांधाले राखी. आ बाई येनच म्हणे. पाय आला तो. <laughs> त्याला माहित आहे ना मी येतोच बा म्हणून.
काय हाय म्हटलं होतं ना तुला आणते मी. हा का माई बहीण राखी बांधायला येतेच निर्मलाबाई मले, पाणी असो पाऊस असो काही असो ते राखी बांधल्याशिवाय राहतच नाही मले. आलीच ना. <laughs> बस झालो बाई. पण मी का म्हटलं निर्मलाबाई उद्या बांधली असती सकाळी. हा बरं नाही वाटत मले आज थोडस ना मायवालं. अं, उद्या बांध ना सकाळी.
नाही नाही ये ये बस बांधतो मी राखी, ये बरं बस बरं बस. मी कैची वाट पाहून राहिली तुईवाली. मी म्हटलं हा आला का नाही आला घरी. आ सूरजले विचारलं मी, म्हटलं अनिल मामा गिमा आहे का रे तिकडं. मग आणि आली होती हा सहा वाजता बांधाले. पण अंता म्हणे घरी हाय नाही म्हणे ते म्हणे. तर मग मी म्हटलं जाऊ दे बाई, आ नंतर बांधीन म्हटलं संध्याकाळी. म्हणून आता मग ते चपलाई दिसल्या बाहेर आणि सूरजले पाठवलं होतं तर तो होता घरी.
बहीण माय बिन तर आजच माझ्याजवळ पैसे नाही. हा, कसं करायचे बहीण तर आता बांधणार तर आहेस आता ते. बरं ठीक आहे, ये ये बाई, बांध मग बांध. आणते, इकडे हो. त्याजवळचे शंभर रुपये आहे म्हणतो ना, आणते तिच्या आरतीत टाकून देईन बाईच्या, आपल्या निर्मला बाईच्या. उद्या सकाळी घेऊन येतो तिच्यासाठी साडी, मग देऊन देऊ तिला. जा घेऊन ये तुझ्या जवळचे शंभर रुपये. आता आरतीत काही नाही काही टाका लागेल ना.
आणतो मी, आणतो शंभर रुपये आणतो, आहे माझ्याजवळ, टाकून दे जा आरती. तुम्ही जा बांधून घ्या राखी. एवढ्या पाण्या पावसात आली बाई निर्मला बाई बांधाले मग. हा, बांधून घ्या राखी.
यो बाई निर्मला बाई, बांध राखी बांध बरं मला.